नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बीड जिल्हा पोलीस पाटील भरती 2026 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 7. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील पदासंदर्भामध्ये विविध असणारे प्रश्न व उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, पहिला प्रश्न बघा, गावात चोरी झाल्यास पोलीस पाटील प्रथम काय करतो? तर गावामध्ये चोरी झाल्यास प्रथम पोलीस पाटील काय करतो? तर चौकशी करणे हे आपल्याला पोलीस पाटलाचं काम असतं. चौकशी करणे फक्त एवढंच पोलीस पाटील यांचं काम आहे की त्या चोरीच्या संदर्भामध्ये चौकशी करणं. गावातील शस्त्र वाटप नोंद ठेवण्याची जबाबदारी कोणाची? तर गावातील शस्त्र वाटप नोंदणी ठेवणं कोणाची जबाबदारी आहे? तर पोलीस पाटील यांची जबाबदारी आहे की गावामध्ये असणाऱ्या सर्व व्यक्तींची शस्त्र ज्या व्यक्तीकडे आहे तर त्यांची नोंद ठेवणं हे पोलीस पाटलाचं काम आहे. त्यानंतर आहे पोलीस पाटलाचं मासिक मानधन कोण देतो? तर पोलीस पाटील यांचं मासिक मानधन कोण देतो? तहसील कार्यालय हे जे आहे हे आपल्याला पोलीस पाटलाचं मानधन देण्याचं काम करत आता तहसील कार्यालय यामार्फत यांना हे मानधन देण्याचं काम केलं जातं. पोलीस पाटील कोणत्या अधिकाऱ्याच्या तात्विक नियंत्रणाखाली काम करतात? तर पोलीस पाटील कोणत्या अधिकाऱ्याच्या तात्विक नियंत्रणाखाली काम करतात? तर तहसीलदार यांच्या ह्या नियंत्रणाखाली हे आपल्याला पोलीस पाटील काम करताना दिसून येतात. तर तहसीलदार यांच्या नियंत्रणाखाली हे काम केले जातो. गावातील गंभीर गुन्ह्याची नोंद तात्काळ माहिती कोणाला द्यावी? तर गावातील गंभीर गुन्ह्याची तात्काळ माहिती कोणाला द्यावी? तर जवळच्या पोलीस स्टेशनला गावात घडलेल्या गुन्ह्याची तात्काळ आपल्याला माहिती कळवणे हे पोलीस पाटलांनी आपल्याला जवळच्या पोलीस स्टेशनला कळवणं हे आवश्यक असतं. यानंतर आहे IPC कलम 307. IPC कलम 307 काय सांगतो? तर IPC कलम 307 काय सांगतो? तर खुनाचा प्रयत्न झाल्यानंतर आपण IPC कलम 307 अनुसार आपण त्या व्यक्तीवर गुन्हा नोंदवू शकतो. तर खुनाचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीवर 307 हा गुन्हा लावला जातो. यानंतरचा प्रश्न आहे IPC कलम 420. IPC कलम 420 कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? तर IPC 420 हा आपल्याला फसवणुकीच्या संदर्भामध्ये असलेला गुन्हा देतो. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तींना एखाद्या व्यक्तीची जर फसवणूक केली तर त्या व्यक्तीवर 420 हा कलम लावून त्यावर गुन्ह्याची नोंद केल्या जातो. फसवणुकी संदर्भामध्ये हा कलम आहे. कलम IPC कलम 376 संबंधित आहे. तर IPC कलम 376 कशाशी संबंधित आहे? तर बलात्कार ह्या घटनेशी आपल्याला कलम 376 नुसार आपण एखाद्या व्यक्तीवर जर बलात्कार झाला तर त्या व्यक्तीच्या अनुषंगाने आपण 376 हा ज्यांनी गुन्हा केला आहे त्या व्यक्तीवर नोंदवू शकतो. FIRची पहिली नोंद कोण करतो? तर FIRची पहिली नोंद कोण करतो? तर पोलीस जे काय असतात पोलीस स्टेशनमधील, त्याला आपण PSI म्हणू किंवा IPI, हे जे काय असतात ते हे आपल्याला FIRची पहिली नोंद करण्याचं काम ह्या पोलीस स्टेशनमधील जे काही कर्मचारी आहेत त्यामध्ये PSI असतील किंवा PI असतील, ह्या व्यक्ती हे आपल्याला FIRची नोंद करण्याचं काम करत असतात. त्यानंतर आहे CRPC. CRPC कलम 144 काय आदेश देतो? तर CRPC कलम 144 काय आदेश देतो? तर जमावबंदी करणे हे आपल्याला या काय 144 कलमाअंतर्गत जमावबंदी याचा आदेश देण्यात येतो, जमावबंदी होय. महाराष्ट्र पोलीस दलाचा सर्वोच्च अधिकारी कोणता आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाचा सर्वोच्च अधिकारी कोणता आहे? तर तो DGP असं त्याला म्हटलं जातं. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात उच्च पदस्थ कोणता आहे? तर DGP हे आहे, त्यालाच आपण महासंचालक असं म्हणतो. पोलीस महासंचालक या नावाने आपण या महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च व्यक्तीला ओळखले जातो, महासंचालक. जिल्ह्यातील पोलीस मुख्य, जिल्ह्यातील प्रमुख पोलीस कोण असतो? तर आपण SP हा जो काय असतो तो जिल्ह्यातील पोलीस दलातील सर्वात प्रमुख व्यक्ती असतो. SP हे जिल्ह्याचे पोलीस दलातील सर्वोच्च पद असलेला आपल्याला दिसून येतो, SP होय. ग्रामीण पोलीस ठाण्याचा प्रमुख कोण? तर ग्रामीण पोलीस ठाण्याचा प्रमुख कोण असतो? तर जो PI असतो तो आपल्याला ह्या ग्रामीण पोलीस ठाण्याचा प्रमुख असतो. तर PI हे ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रमुख असतात. पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI कोणत्या पातळीवर काम करतो? तर PSI हा कोणत्या पातळीवर काम करतो? तर तालुका किंवा गाव पातळीवर जो काम करत असतो त्यालाच आपण PSI असं म्हणतो, त्यालाच उपनिरीक्षक असं म्हटल्या जातो. गाव किंवा तालुका पातळीवर काम करणारा अधिकारी. यानंतर आहे महिला व बाल सुरक्षा कक्षाचा उद्देश काय आहे? तर महिला व बाल सुरक्षा कक्षाचा उद्देश काय आहे? तर महिला व बाल संरक्षण, महिला व बाल संरक्षण या आपल्याला महिलांना व मुलांना सुरक्षा देण्यासाठी किंवा त्यांच्या जबाबदारी घेण्यासाठी आपल्याला हे कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. महिला व बाल सुरक्षेसाठी ही कक्ष स्थापन केलेला आहे. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची राजधानी ही मुंबई आपल्याला असलेली दिसून येतो. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि नागपूर ही आहे महाराष्ट्राची उपराजधानी, ही आपली नागपूर आहे. आणि आपल्याला हिवाळी जे काही अधिवेशन भरवले जातो ते हे नागपूर या ठिकाणी भरवल्या जातो. महाराष्ट्राचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर महाराष्ट्राचे राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? तर रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे आपलं राष्ट्रगीत लिहिलेलं आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे राष्ट्रगीत लिहिलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ हा जो काही प्राणी आहे तो भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून ओळखला जातो. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण? तर भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाचे शिल्पकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर ठाणे हा जो काही जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला लोकसंख्या असलेली दिसून येतो. ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे. डिजिटल इंडिया उपक्रम सुरू झाला, तर डिजिटल इंडिया उपक्रम कधी सुरू झालेला आहे? तर डिजिटल इंडिया उपक्रम हे 2015 पासून आपल्याला सुरू झालेला दिसून येतो. डिजिटल इंडिया हा उपक्रम 2015 पासून सुरुवात झालेली आहे. भारताचा मतदानात वय, भारतात मतदानाचे वय किती आहे? तर भारतामध्ये मतदानाचं वय हे 18 वर्ष असणाऱ्या व्यक्तीला आपल्या भारतामध्ये मतदान करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. 18 वर्षे वय. वन नेशन वन इलेक्शन याचा संकल्पना संबंधित आहे. तर वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? तर निवडणुकीमध्ये सुधारणा किंवा निवडणुकीमध्ये पारदर्शकता यावी, खर्च कमी व्हावा म्हणजे म्हणून आपल्याला सर्व क्षेत्रातील एकाच वेळेस निवडणुका घेणे यासाठी वन नेशन वन इलेक्शन ही आपल्याला योजना राबवल्यासाठी ही संकल्पना आणलेली आहे. भारतातील सरन्यायाधीश कोण? तर भारतातील सरन्यायाधीश कोण आहे? तर आपल्याला DY Chandrachud, DY Chandrachud जे आहेत हे सध्याचे आपल्याला भारतीय सरन्यायाधीश म्हणून आपल्याला DY Chandrachud यांना ओळखता येईल. यानंतर आहे महाराष्ट्रातील शिवसृष्टी संकल्पना कोठे आहे? तर महाराष्ट्रातील शिवसृष्टी संकल्पना कोठे आहे? तर ना आपल्याला ठाणे या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातील शिवसृष्टी प्रकल्प उभारण्यात येत आहे. ठाणे या ठिकाणी शिवसृष्टी प्रकल्प ठाणे या ठिकाणी उभारण्यात येत आहे. पोलीस पाटील कोणत्या पातळीवर असतो? तर पोलीस पाटील कोणत्या पातळीवर काम करत असतो? तर गाव पातळीवर किंवा ग्राम स्तरावर पोलीस पाटील हे काम करत असतो, गाव किंवा ग्रामीण पातळीवर होय. गावातील मृत्यूची नोंद ठेवतो. तर गावातील मृत्यूची नोंद कोण ठेवतो? तर गावातील मृत्यूची नोंद ठेवणे हे तसं बघितलं तर ग्रामसेवकाचं काम आहे. गावातील मृत्यूची नोंद ठेवणे हे ग्रामसेवक यांचं काम आहे, पण त्यांना सहकार्य करणं हे पोलीस पाटलाचं काम आहे. ग्राम सुरक्षा समितीचा उद्देश काय आहे? तर ग्राम सुरक्षा समितीचा उद्देश काय आहे? तर गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखावी त्यासाठी आपण ग्राम सुरक्षा समितीची स्थापना करत असतो. गावामध्ये सुरक्षा आणि कायदा आपल्याला राहण्यासाठीही केला जातो. गंभीर गुन्हा घडल्यास तात्काळ माहिती कोणाला द्यावी? तर गंभीर गुन्हा घडल्यास तात्काळ माहिती ही आपल्याला हे पोलीस पाटील यांना द्यावी लागत असते. तर पोलीस पाटील कोणत्या विभागाशी संपर्क साधतो? तर पोलीस पाटील कोणत्या विभागाशी आपण संपर्क साधतो? तर पोलीस स्टेशन जे आहे त्याशी आपला पोलीस पाटील यांचा संपर्क हे पोलीस स्टेशनशी असलेला दिसून येतो. होय. गावातील पोलीस पाटील गावातील नागरिकांना कसा संपर्क ठेवतो? तर पोलीस पाटील गावातील नागरिकाशी कसा संपर्क ठेवत असतो? तर प्रत्यक्ष भेटून किंवा तक्रारींना प्रतिसाद देऊन आपण पोलीस पाटील हे गावातील नागरिकाशी संपर्क ठेवण्याचं काम करत असतो. प्रत्यक्ष भेटून किंवा ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत तर त्या तक्रारीला निवारण करून हे पोलीस पाटील गावातील लोकांशी संपर्क ठेवण्याचं काम करत असतो. गावातील चोरीच्या प्रकरणात पोलीस पाटील काय करतो? तर गावातील चोरीच्या प्रकरणामध्ये पोलीस पाटील काय करत असतो? तर पोलीस पाटलाचं फक्त काम आहे की चौकशी करणे आणि ती माहिती जी काय आहे ती पोलीस स्टेशनला कळवणे ही आपल्याला फक्त पोलीस पाटलाचं एवढंच काम आहे. पोलीस पाटील कोणत्या कायद्याअंतर्गत कार्य करतो? तर पोलीस पाटील कोणत्या कायद्याअंतर्गत कार्य करत असतो? तर पोलीस पाटील हा महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत काम करत असतो. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत पोलीस पाटील काम करत असतो. तर पोलीस पाटलाची नियुक्ती, तर पोलीस पाटलाची नियुक्तीची कागदपत्रे कोण सांभाळतो? तर पोलीस पाटील यांच्या नियुक्तीची जी कागदपत्रे असतात तर ती कोण सांभाळत असतो? तर तहसील कार्यालय जे असतो ते आपल्या पोलीस पाटलांचे सर्व कागदपत्र सांभाळण्याची जिम्मेदारी ही तहसील कार्यालयाची असते.
गावातील शांतता भंग झाल्यास प्रथम माहिती कोण देतो? गावातील शांतता भंग झाल्यास प्रथम माहिती कोण देतो? तर पोलीस पाटील हे गावातील शांतता भंग झाल्याची माहिती ही पोलीस स्टेशनला कळवण्याचं काम हे आपल्याला.